गर्लगुंजी ग्रामदेवता माऊली देवीची यात्रा तीस एप्रिलपासून. गर्लगुंजी तालुका खानापूर गावाची ग्रामदेवता श्री माऊली देवीची यात्रा सालाबादाप्रमाणे यंदाही मंगळवारी दिनांक तीस एप्रिल ते शुक्रवारी दिनांक तीन मे पर्यंत होणार आहे. मंगळवारी दिनांक तीस एप्रिल रोजी यात्रेचा पहिला दिवस. या दिवशी सकाळी गावातील देवदेवतांची विधिवत पूजा करून सायंकाळी मानकऱ्यांच्या घरातून श्री माऊली देवीची पालखी वाजत गाजत माऊली मंदिराकडे जाते. यावेळी माऊली मंदिरात देवीची विधिवत पूजा करून गाराणे घालून देवीचा मानपान केला जातो. बुधवारी एक मे रोजी माऊली देवीच्या यात्रेचा मुख्य दिवस. या दिवशी माऊली देवीच्या मूर्तीला अभिषेक घालून मूर्तीला सजवून देवीची विधिवत पूजा अर्चा केली जाते. तर पहाटे गर्लगुंजी गावातून मानकऱ्यांच्या घरातून सुवासिनी आरती घेऊन माऊली मंदिराकडे जातात. त्यानंतर सुवासिनीसह इंगळ्यांचा कार्यक्रम होतो. भाविक माऊली देवीचे दर्शन घेऊन ओट्या भरून नवस फेडतात. त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात होते. दुपारी तीन वाजेपर्यंत महाप्रसादाचे वाटप होते. रात्री गावात मनोरंजनाचे कार्यक्रम होतात. गुरुवारीही धार्मिक कार्यक्रम होऊन रात्री नाट्यप्रयोगाचे आयोजन केले जाते. शुक्रवारी दिनांक तीन मे रोजी माऊली देवीच्या यात्रेचा शेवटचा दिवस. या दिवशी सायंकाळी माऊली देवीची विधिवत पूजा करून श्रीफळ वाढवून देवीची पालखी वाजत वाजत गावाकडे नेली जाते व माऊली देवीच्या यात्रेचा सांगता होते. या यात्रेला कर्नाटक, महाराष्ट्र व गोवा राज्यातून भाविक मोठ्या श्रद्धेने उपस्थित राहतात.